आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी सत्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. महापुरात बेघर झालेल्या नागरिकांना मोबदला व नदीला संरक्षण भिंत बांधकाम करून खोलीकरण करा या मागणीसाठी उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद नागरिकांचा ठिय्या आंदोलन. दिनांक चौदा सहा दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद व प्रशासक नगर परिषद जळगाव जामोद यांना देण्यात आल्या निवेदनात मागील बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे स्थानिक ठिकाणी प्रभाग क्रमांक बारामध्ये नागरिकांच्या घरात पाणी साचल्याने घरातील मालमत्ता पुरात वाहून गेली. बेघर झालेल्या नागरिकांना अकरा महिन्याच्या वरचा कालावधी झाला असून अद्यापही परिषदेकडे याचे दुर्लक्ष झाल्याचे नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. पूरग्रस्तांना घराची सुविधा केली नाही, शासनाने कुठली आर्थिक मदत दिली नाही तरी नागरिकांना आर्थिक मोबदला देणे, घराची सुविधा उपलब्ध करणे, नदीला संरक्षण भिंत बांधकाम करून खोलीकरण करणे, तसेच सध्या पावसाळा सुरू झाला असून पुरामध्ये जीवितहानी टाळण्याकरता नदीला संरक्षण भिंत बांधण्यात यावी व नदीचे खोलीकरण करून मागण्या तात्काळ पूर्ण करणे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा दिलेल्या निवेदनात नमूद आहे. निवेदनावर अब्दुल जहीर, सामाजिक कार्यकर्ता अशफाक देशमुख, जुनैद शेख यांच्यासह इतर पस्तीस ते चाळीस नागरिकांनी आपल्या सह्या नोंदविल्या आहेत. बघत रहा Lekhani Shastra news, कार्यसंपादक लियाकत खान यांच्यासोबत.
आपल्या घरात पाणी जाऊ राहिलं तर खोलीकरणी आपल्या नगर परिषद प्रशासन इतकं झोपेल आहे की अकरा महिन्यापासून ते हरामखोर ते नदी साफ नाही करू राहिले. प्रशासनाची इच्छा काय आहे? आम्ही वाहून जा का? तुमची इच्छा आहे का आम्ही जळगाव खुर्दवाले लोक वाहून जायची?
नाही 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 माझी इच्छाच नाही.
आमचं सांगणं हे आहे की आ- आता जे
हम्म. तो नगर परिषदेचा
संरक्षण भीतचा त्या टाइमले मुख्य आपले एस डी ओ साहेब आणि आमदार साहेबाचा शब्द होता की आम्ही संरक्षण भीत करून देऊ
जे
हम्म.
एका महिन्यात.
हम्म.
अकरा महिने झाले, कोणतंही काम नाही झालं. सध्या नाही संरक्षण भीत तर ते नदी खोलीकरण तर करा. जेव्हापर्यंत नदी खोलीकरण होत नाही आम्ही हे सगळे कुटुंब त्या ठिकाणचे कोणीही अटी अटलो अटून जाणार नाही. सध्या तुम्ही कोण आहात ती प्रतिनिधी, ते त्याची व्यवस्था करा, त्याची जेसीबी वगैरे जे आहे ते पाठवा.
मी बोल सांगतो त्याले.
जेव्हापर्यंत ते व्यवस्था होत नाही तेव्हापर्यंत आम्ही अटून कोणी उठून जात नाही.
असं मतदान नाही चालत दादा, मी बोलतो ना त्यासोबत.
बोलतो चालत नाही हो. अकरा महिने झाले, काय झोपेल होते का तुम्ही? अकरा महिने झाले ना, आठवून आठवण बघता का आम्हाला वाहायची वाहून जायची?
त्यांना सांग आपण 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 त्यांना सांग आपण त्यांना सांगितलेलं बी आहे.
सांगणं नाही असं नाही चालत, सांगणं खरं चालले. तुमच्या सांगणं आम्ही मरा का इकडे इतके परिवार, शंभर दोनशे परिवार. तुमची इच्छा आहे का प्रशासनाची?
नाही नाही, आमची इच्छा तशी नाही.
अरे गिलासभर बी पाणी येऊन राहिला तर डायरेक्ट पलाटात येऊन राहिला ना तो. तुम्ही आताच आम्हाला खोलीकरण चालू करा आणि त्याच्यावर काही करा.
संरक्षण भीत सोडा, आम्हाला कोणताही मोबदला नको, आम्हाला संरक्षण सध्या नको, पण जेव्हापर्यंत खोलीकरण होत नाही आम्ही अटून उठणार नाही.
उठसान का?
नाही.